नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या आमिर DANGE चॅनलमध्ये सरशी स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ अतिशय जबरदस्त होणार आहे. वायदीचा प्रकार नक्की काय आहे, कसा वायदीचा प्रकार निघाला हे आपण तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मैदान रिपोर्ट दादांनी परवाशी मुलाखत घेतली मोहिल शेठचा मामा मोहिल शेठ आणि वैभवची. मित्रांनो, अतिशय सुंदर मुलाखत झाली ती. मित्रांनो, मी पूर्ण व्हिडिओ बघितली दादांची, अतिशय सुरू घेण्यासारखं होतं त्यातून. तर मित्रांनो, वायदी घेणं हा प्रकार कुठनं घडला ते तुम्हाला मित्रांनो मी सांगतो. जेव्हा मैदान रिपोर्ट दादांनी सगळ्यांना अख्ख्या महाराष्ट्राला एक विषय पडला होता की मोहिल शेठचे मामा वायदी घेतात का, तर मित्रांनो त्यांनी झटक्यात उत्तर दिलं, मी पैसे घेतो, मी पैसे घेतो. का घेतो मित्रांनो, तुम्हाला मी कारण सांगतो. जेव्हा ह्यांचा लाडका बकासूर सगळ्यांचा आता महाराष्ट्राचा सगळ्या गळ्यातला ताईत आहे, ते छोटा होता तेव्हा हा बकासूरला सोबत कोणी पैरा देत नव्हतं. का तर बघा मित्रांनो, वेळ कुठनं कुठे जाते. तर मित्रांनो, पाच ते साडेपाच लाख रुपयांचे गेलेत वायदी, नुसती वायदी. मोहिलचे मामा बोललेच, तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच. तर मित्रांनो, जेव्हा यांची परिस्थिती नव्हती तेव्हा ही कुठनं बी ऍडजस्ट करून आपला बैल पळवायचा म्हणून वायदी करून देत होते. आत्ता आत्ता असं झालंय की स्वतः त्यांच्या हातात किंवा ऑनलाईन मध्ये पैसे येतात, तुमचा बैल आम्हाला काय बी करून द्या, एवढं स्पीड आहे त्याला, त्याला कोण थांबू शकत नाही. दुसरं, आपला गर्णिकाचा राजा, त्यांची बी ती सिच्युएशन होती मित्रांनो, त्यांना बी बैल कोणच देत नव्हतं. बघा, आज एवढे गरीब माणूस कुठं आणणार पैसे वायदीसाठी? पण बघा, परमेश्वर कुणासंग नसतो, नशीब लागतं नशीब. एक स्टार असतो तो पलटला. गर्णिकाचा राजांचा बघा कुठनं कुठं आला, आता सगळ्याच्या मनावर राज करतोय. आता त्यांच्यात बी त्यांनी म्हणलेच होते, जेव्हा माझी वेळ येईल तेव्हा मी शंभर टक्के सगळ्यांना वायदी घेणारच, आणि त्यांनी घेतलीच पाहिजे. जेव्हा तुम्ही हालातनं वर निघता तेव्हा तुमच्यापाशी सगळेजण येतात, आता तुमच्यापाशी कोण नसतंय तेव्हा तुम्ही एकटा असते. मित्रांनो, पैसा येतो किती जातो किती, पण माणुसकी राहत नाहीत. हे माझं एक तात्पर्य आहे. जसे तुम्ही वेळ काढले ना तसे सगळ्यांना भोगायला लागणार आहे मित्रांनो. आणि गरीब बैलाच नाही, जी बारकी गरीब बैल आहे ती, त्यांना तुम्ही आता बैल द्या, काय का तुम्हाला त्यांची बैल लागणार आहेत. मोहिलचे मामा एकदम एकदम सुंदर बोलले.
की मी एवढ्या हालातून वर आणलोय, सगळं पेरा बेरा मी मी सगळं बघतोय. मोहिलला माहित नसते, वैभवला तुम्ही जावा मैदानात, तुम्ही बैल झोपा. मोहिलचे मामा कधी आपल्या आपल्या कधी आपण कधी त्यांची मुलाखत किंवा काय एवढं त्यांना बैल नाही, का त्यांना माहित आहे आज नाव आहे तर उद्या नाव नाही, आज आपला पळू शकतो, उद्या दुसऱ्याला पळू शकतो. कितीतरी बैल नवीन आल्यात. सर्जा निंबाळकरांचा टॉपचा बैल आहे मित्रांनो. त्यांनी व्हिडिओ मात्र परवा सांगितलं, चेष्टावारी बोलले ते सर, पण म्हणले की आपण बी वायदी घेऊन चालवलं, पण ते कधी घेणार नाहीत. त्यांच्यात बी पैसे देऊन जातात, आम्हाला सर्जा द्या, आम्हाला सर्जा द्या. मित्रांनो असं कुणीच करू नका. तुमची मोठी जी बैल आहेत, बरं ठीक आहे तुम्ही घेतलं पाहिजे, पण जेवढी ला, लहान बैलांची ताकद आहे तेवढीच तुम्ही घ्या, जास्त काय घेऊ नका. कारण येणं जाणं घेतलं तर लय भरपूर झालं. एका बैलगाडी मालकाचा एका अड्ड्यात पंधरा ते वीस हजार रुपये खर्च आहे. आणि वायदी धरली तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च आहे. वायदी कोण विचार घेतच नाही, टॉपचा बैल तर वायदी विचार घेतच नाही. घ्या ना, जशी घातलं तुम्ही तुम्ही घेतल्यात ना घ्या, पण लयच मागं लागून बैलांना मला एवढंच पाहिजे ना, मला दुसरा बैल आहे हे आणि ते, त्याला मागतून त्याला द्या, त्या बैलाचं तुमचं तुमचं नाव निघणार आहे. तसं आपल्या आत्ता बकासूरचं नाव निघतंय, गणिकेचं राजा निघतंय नाव, मथुरचं नाव निघतंय, सर्जाचं नाव निघतंय, हरण्याचं नाव निघतंय, असे बैलांचं तुमची बी नाव निघणार आहे मित्रांनो. सभ्य घ्या, शिस्त पाळा. तुम्ही रोज बैलाला पळवू नका, चार ते पाच दिवसाचा गॅप द्या बैलाला, आराम द्या, रोजचं त्याला चालवा, रोजचं ट्रेनिंग द्या, रोजचं दोन ते तीन किलोमीटर त्याला चालवा, जरा बैलाचे पाय शेका, बदाम खाजू तुमचं काय त्याचं हे हे डाएट आहे तो पूर्ण करा. मित्रांनो एवढं सांगतो, तुमची बैल आज गरीब आहेत, उद्या तुमची बैल मोठी होणार आहेत, त्यांच्यानंतर त्यांची बैल मोठी होणार आहेत. एकच बैल कायमस्वरूपी पळू शकत नाही. पंधरा सोळा वर्षाचा कालावधी असतो बैलाचा. मित्रांनो सगळीच बैल चांगले आहेत, सगळीच बैल इथून पुढे आपल्याला सगळे बघायला भेटणार आहेत. बैलगाडी क्षेत्रात चांगलं नाव दिलेलं आहे आपल्याला, तुम्ही त्याचा अनुभव त्याचा फायदा करून घेतला पाहिजे. मित्रांनो मला व्हिडिओ कसा वाटला आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.